तुम्ही पण असे बघून बनवून बघा.
नमस्कार मित्रांनो, मी धीरज तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, कशा आहात तुम्ही सर्व? मस्त मजेत आहात ना? मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक छान मस्त अशी रेसिपी बघायला मिळणार आहे आणि ती रेसिपी कशी आहे माहिती आहे का? जरी उपवास असला किंवा नसला तरी देखील तुम्ही ती रेसिपी बनवून खाऊ शकता. सो लगेच जाऊयात आपण किचनमध्ये आणि पाहूयात रेसिपी.
आज नाश्त्याला बघा साबुदाणा वडे बनवते. त्याच्यामध्ये साबुदाणा, 5 बटाटे, मीठ, जिरं आणि हिरवी मिरची तिखटपणाप्रमाणे. आता हे सगळं मिक्स करून घेतले. आता ह्याच्यामध्ये मी शेंगदाण्याचं कूट, भाजलेलं शेंगदाण्याचं कूट टाकते. म्हणजे जसं बाइंडिंगसाठी आपण टाकायचं बटाटा आणि शेंगदाण्याचं कूट. आणि अजून एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं. तर मी ते कुकरमध्ये घेतले, कारण का खोलगट भागामध्ये छान असं आपल्याला मिक्स करता येतं ना. आणि ना बरेच महिन्याने आम्ही हे साबुदाण्याचे वडे बनवते मी, म्हणजे वेळच मिळत नाही, कोणी घरी नसतं ना, त्याच्यामुळे हे कसं वडे बनता येत नाहीत. गरम गरम खायला सगळे एकत्र असले की मजा येते. तर सुंदर असं मिश्रण तयार झालेलं आहे आपलं वड्याचं. हे बघा, असे वडे वळले पाहिजेत. चला तर असे सगळे वडे मी बनवून घेते. तर इथे बघा गोल असे वडे आपले मी वळून घेतलेत थोडेसे. अजूनही सारण आहे, हे बघा, त्याचे पण मी असेच बनवून घेणार आहे. आणि आता हे तळायला म्हणजे फ्राय करायला टाकूया आपण. चला, चटणी बनवण्यासाठी इथे बघा ओलं खोबरं घेतले, भरपूर अशी कोथिंबीर आणि हिरवी मिरची. आता हे सगळं बारीक वाटून घेते. त्या चटणीला ना मी फोडणी घालते. तेल बघ चांगलं गरम झाले, त्याच्यामध्ये मोहरी घालायची.
अशी छान अशी मिक्स करून घ्यायची फोडणी, की सगळं मस्त छान अशी लागते. तर तेल तापलेलं आहे, ते चेक करण्यासाठी इथे थोडंसं मी वड्याचं सारण टाकलं, म्हणजे तेल आपलं गरम झालं आहे. छान असं तेल तापलं की वडे तळायला चालू करायचं. एक एक दोन दोन असे तेलामध्ये घालायचे वडे. दोनच राहिले. आणि वडे ना मंद आचेवरच तळून घ्यायचं, म्हणजे कुरकुरीत होतात. एकदम फास्ट जर ठेवला ना गॅस तर आतून कच्चे राहतात आणि असे कुरकुरीत नाही लागत. आता वडे बघा छान असे गोल्डन ब्राऊन वरती झालेले आणि गॅस कमी गॅसवरतीच मी करून घेतले. हे बघा, आणि जरा फुगलेत पण, छान दिसतात ना.
एकदम मस्त छान गोल्डन कलर आलेला आपल्या वड्यांना. तर आपण असे साईडला ठेवूयात, कारण अजून आपल्याकडे भरपूर असे साबुदाण्याचे वडे आहेत.
तर इथे बघा गरम गरम साबुदाणा वडे तयार आहेत चटणीसोबत. आणि अशी थोडी साईज पण वाढली, फुगलेली पण आहेत है ना. तर या नाश्ता करायला आज छान असे वडे बनवलेत. तुम्ही पण असे बनवून बघा. उपासाच्या दिवशी छान ना खायला असे वडे गरमागरम. आणि ही जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नवीन असाल चॅनल तर जरूर सबस्क्राईब करा. असेच आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.